रेल्वे प्रवास करणाऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी आहे. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत अमरावती जिल्ह्यातील तीन रेल्वे स्थानकांचा कायापालट होणार असून प्रवाशांना लवकरच आधुनिक आणि दर्जेदार सुविधा मिळणार आहेत.
भारतीय रेल्वेच्या अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत देशभरातील एकशे तीसहून अधिक रेल्वे स्थानकांचे आधुनिकीकरण होणार आहे. महाराष्ट्रातील एकशे बत्तीस स्थानकांचा यात समावेश करण्यात आला असून अमरावती जिल्ह्यातील तीन महत्त्वाची स्थानकं यात समाविष्ट आहे, ज्यात बडनेरा, धामणगाव रेल्वे आणि अमरावती यांचा देखील समावेश आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिलेल्या माहितीनुसार बडनेरा रेल्वे स्थानकासाठी छत्तीस कोटी तीस लाख तर धामणगाव स्थानकासाठी अठरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. अमरावती शहराच्या विकासाला चालना देण्यासाठी या निर्णयामुळे स्थानकांवर आधुनिक सुविधा उभारल्या जाणार आहेत. या योजनेअंतर्गत प्रवाशांसाठी वेटिंग लाउंज, फूड कोर्ट्स, स्वच्छतागृहे, लिफ्ट्स, ॲक्सिलेटर आणि डिजिटल तंत्रज्ञान आधारित सेवा मिळणार आहे. यासोबतच स्थानकांचे सौंदर्यीकरण करण्यात येणार असून शहराशी सुसंगत दळणवळण व्यवस्थाही विकसित केली जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या उपस्थितीत झालेल्या पत्रकार परिषदेत ही घोषणा करण्यात आली. यावेळी फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रेल्वे मंत्र्यांचे आभार व्यक्त केले.
अमरावती जिल्ह्यातील रेल्वे स्थानकांच्या चेहऱ्या मोहऱ्यात आता लवकरच बदल होणार आहे. अधिकृत निधी मंजूर झाल्यामुळे कामांना गती येण्याची शक्यता आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.